नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाच तर माहीतच आहेत की काय की चौथी आणि सातवीचे स्कॉलरशिपचे एक्झामचे फॉर्म आता रिलीज झालेले आहेत. त्याची डेट वगैरे काय आहेत काय नाही हे सर्व काही मी आपल्या चॅनलवर अपलोड करून दिलेले आहेत. आणि चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तयारीला लागायचे आहेत. आज आपण घेऊन आलेलो आहोत चौथी आणि सातवीचा जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर ते फॉर्म भरण्या अगोदर तुमच्याकडे काय काय डॉक्युमेंट आवश्यक लागणार आहेत हे सगळे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला दोनच मिनिटात तुम्हाला सर्व काही डॉक्युमेंट्स लगेच सांगणार आहेत. तर तुम्ही व्यवस्थितरित्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लवकरात लवकर आपला फॉर्म फिलअप करून घ्यायचा आहे. तुमची डेट कशी आहेत, काय आहेत, लास्ट डेट काय आहेत, बाकी सगळे इन्फॉर्मेशन ह्याबद्दल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यात तुम्ही व्यवस्थितरित्या बघू शकतात. आणि जर चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूयात आपण सर्वात पहिले सर्वसाधारण सूचना आहे, तुम्हाला शाळेची नोंदणी असायला पाहिजे. यू डी आयसवर शाळेची नोंदणी असली की मग त्याच्यानंतर तुम्हाला स्टुडंट ॲप्लिकेशन नंबर, तर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असतो तो तुम्हाला आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फोटो लागतील. फोटो तर हे व्यवस्थितरित्या तुम्हाला आपल्याला सर्व सर्व एक्झाम्सला लागतातच. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं नाव, जेव्हा आडनाव, प्रथम नाव व वडिलांचे नाव, आईचे नाव हे सगळं तुम्हाला कशामध्ये भरायचे आहे, इंग्रजी म्हणजे इंग्लिश लेटर्स आणि ते पण कॅपिटल. कशामध्ये इंग्लिश लेटर आणि ते पण कशामध्ये पाहिजेत, कॅपिटलमध्ये पाहिजेत. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये तुम्हाला फिलअप करावा लागतो मेल आहे की फिमेल, म्हणजे मुलगा आहे की मुलगी. त्याच्यानंतर दिव्यांग, जर तुम्ही डिसेबल असेल, जर तुम्हाला काही दिव्यांग डिसेबिलिटी असेल, हात वगैरे काय पायाची नाहीतर डोळा वगैरे कशाची पण डिसेबिलिटी असेल, दिव्यांगत्व असेल तर त्याच्यात तुम्हाला जास्त मार्क्स तुम्हाला भेटू शकतात. आणि do you need a writer for exam, जर तुम्हाला हाताने लिहिता येत नसेल तर तुम्हाला रायटरही प्रोव्हाइड करून देऊ शकतात, हेही तुम्हाला भेटतात. जन्मदिनांक, डेट ऑफ बर्थ, आता डेट ऑफ बर्थ पण टाकायची कशी, पहिले दिवस मग मंथ आणि मग इयर, जशी तुमची जनरल रजिस्टर नंबरवर आहे त्याच प्र प्रकारे तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकावी लागते, हे तशीच पाहिजे. कमाल वयोमर्यादा, आता वयोमर्यादा जर तुमची जास्त असेल तर तुम्हाला फक्त परीक्षेला बसता येतं पण तुम्हाला परीक्षेचा लाभ भेटत नाही, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. आता महाराष्ट्राचे जर रहिवासी असेल तर तुम्हाला डॉमिसेल यापैकी अचूक पर्याय निवडा. येस ऑर नो असेल तर महाराष्ट्राचे रहिवासी असेल तर येस ऑर नो मध्ये तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. डॉमिसिल काय असतं ते तुम्हाला त्याच्यात पाहिजे. कळालं? एवढे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला का. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर, आता आधार कार्ड नंबर तर बारा अंकी चौदा अंकी आधार कार्ड नंबर तुमच्याकडे असतोच. विद्यार्थ्यांचा आधार कार्ड मिळालं नसल्यास रे आधार कार्ड जर बारा अंकी नंबर नसल्यास तर रिसीटवरील चौदा अंकी आधार कार्ड नंबर तुम्ही अप्लाय करू शकतात. आधार कार्ड नंबर किंवा आधार कार्ड एनरोलमेंट क्रमांक. त्याच्यानंतर जेव्हा आपण काढत असतो ना त्याच्यावर एनरोलमेंट नंबर असतो, तो चौदा अंकी असतो, तो लागतो. अक्षराचे आता आरक्षणाचे रिझर्वेशन, रिझर्वेशन म्हणजे तुम्ही जर S C, N T B C, हे एन टी बी अशा कास्टमध्ये असते तर तुम्हाला काय भेटते, V J N T, A B S C, O B C, open, E W S याच्यामधून तुम्हाला रिझर्वेशन असेल तर रिझर्वेशनचा फॉर्म भरणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर परीक्षाचे माध्यम, आता कोणत्या माध्यमातून तुम्ही परीक्षा भरणार आहेत, फॉर्म भरणार आहेत, म्हणजे बघा की याच्यामध्ये तुम्ही सेमीमधून भरताय तर सेमीचं, मराठीमधून मराठी, इंग्लिश तर इंग्लिश, असे वेगवेगळे माध्यमाचे तुम्हाला ऑप्शन्स टिक करावे लागतात. आता विद्यार्थी शिकत असले स्टुडंट सर जे काय की ज्या वर्गात आपण शिकतोय म्हणजे चौथीत शिकतोय तर चौथीचाच अभ्यासक्रम त्याच्यात ॲड झाला पाहिजे, नाही तर चौथीच्या जागी जर सातवीचा झाला तर यासाठी मुख्याध्यापकांची जबाबदारी राहील, मुख्याध्यापक त्याच्यासाठी जबाबदार राहील, हे व्यवस्थितरित्या भरायचं, नाही तर चौथीत शिकताय आणि सातवीचं स्कॉलरशिप देशाल, तुम्हाला काहीही त्याच्यात येणार नाही. लेबर, आता वडिलांचं वार्षिक उत्पन्न, वडिलांचं वार्षिक उत्पन्न किती पाहिजेत, वडिलांचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपये, एक लाख रुपये किंवा त्यापेक्षा खाली, कळालं, हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता प्रवेश शुल्क, प्रवेश शुल्क किती आहेत, तर मागास मागाससाठी वेगळं आहे, चौथीसाठी हा कॉलम आणि सातवीसाठी हा कॉलम, त्याच्यात तुम्ही रीड करून घ्यायचं आहे. शाळा संलग्न शुल्क दोनशे रुपये आहेत, किती तारखेपर्यंत भरायचं आहे तुम्हाला, तीस ते दोन फेब दोन फेब्रुवारीपर्यंत टाईम आहे, त्याच्यामध्ये तुम्ही भरून घ्यायचं आहे. पालकांची ईमेल I D पण लागते आणि पालकांचा मोबाईल नंबरही तुम्हाला लागतो. फीज पण कशी कशी भरायची तिथे व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगितलं आहे. महत्त्वाचं ऑनलाईन आवेदन पत्र सीव्ही आणि प्रिव्ह्यू बटनावर क्लिक करावे. ओके ओके आणि तुम्ही ती फीज पेमेंट रिसिप्ट वगैरे व्यवस्थितरित्या डाउनलोड करून घ्यायचं आहे. सक्सेसफुली रजिस्टर रजिस्टर स्टुडंट लिस्टमध्ये दिसणार, तुमचे परीक्षेचे पात्र ठरतील. ओके, तर तुम्हाला व्यवस्थितरित्या हे अशा प्रकारे फॉर्म फिलअप करून एवढे डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ ठेवायचे आणि लवकरात लवकर फिलअप करून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला हे लेक्चर्स करायचे असतील तर साडेसात वाजता आपले लाईव्ह लेक्चर्स चालू आहे, सात वाजता सॉरी सात वाजता आपण लाय लाईव्ह लेक्चर्स घेतोय स्कॉलरशिपच्या चौथी, पाचवी, सातवी आणि आठवीचे. तर लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावरून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता.